आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले, पण कोणी सिद्ध नाही केले. मी सिद्ध करून दाखवले. असं आहे की जिल्ह्यामध्ये बऱ्याच रिकाम्या पिशव्या पण पडल्या. काय, या ठिकाणी एक गाडी होती, त्या गाडीमध्ये ते पैसे मी येण्यापूर्वी लंपास झाले. जसे आले तसे त्यांनी बिनबोभाट नेले पण. आणि सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मला जी अधिकृत माहिती मिळाली, काय, ज्यांनी मला सांगितलं इथे पैसे आहेत तसं, त्याने सांगितलं त्यातले ऐंशी लाख रुपये जे आहेत ते महापालिकेतनं आलेले, पन्नास लाख रुपये बांधकाम खात्याचे, त्यामध्ये काय आर टी ओची रक्कम आहे, काही कलेक्टर ऑफिसची आहे. ज्यावेळेला मी अशी सगळी गोळाबेरीज केली तेव्हा माझ्या लक्षात आलं ते साधारण पाच कोटी रुपये आहेत. याशिवाय या ठिकाणी जे दोन व्ही आय पी रूम आहेत पलीकडे, त्याच्यामध्ये बरेच पैसे होते. ज्या वेळेला या ठिकाणी आम्ही दंगा करायला सुरुवात केली त्यावेळेला ते पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता सी सी टी व्ही हा ओपन केला होता. तर काय कारण आहे? हा? तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली. एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये काय कमी नाही. काय, शेवटी पैसे सापडणं हे महत्वाचं आहे. यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळाचं आणि त्यांचं स्वतःचं चरित्र उघडं पडलं आहे असं माझा स्पष्ट आरोप आहे.
ते आता ही चौकशी देखील आता लावणं गरजेचं आहे. तुम्ही अं, राज्याचे गृहमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस आहेत. अशाला मागणी नेमकी कशी काय करणार आहात आपण इथं चौकशी?
हे असं आहे ते देवेंद्र फडणवीस यांकडे मागणी करायची काय म्हणजे चोराच्या हातात चांदा खळ्या किल्ल्या देण्यासारखे आहे. कारण मी त्यांना स्वतः फोन केला होता, त्यांनी फोनवर येण्याचं सुद्धा सौजन्य दाखवलं नाही.
आणि यामध्ये फार मोठी रक्कम अडकली अडकली होती. याचं कारण असं आहे, मी एस पीना फोन केला साडेपाच सहाच्या सुमाराला, ते अकरा वाजेपर्यंत साधं उत्तर पण त्यांनी दिलं नाही. मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केला, आर डी सींना फोन केला, शहर पोलीस निरीक्षकांना फोन केला, अँटी करप्शनच्या मुंबईच्या कार्यालयात फोन केला. तर कशा पद्धतीने शासन चाललं आहे त्याचा एक आदर्श नमुना म्हणजे तुम्हाला धुळ्याचं उदाहरण ठेवता येईल.
अण्णा, याच्यामध्ये की जर पोलिसांच्या भूमिकेवरती प्रश्नचिन्ह असेल तर मग अ, चौकशी ही निरपेक्ष कशी होणार?
एक लक्षात घ्या, न्यायालयीन चौकशी निरपेक्ष असते तुम्हाला कोणी सांगितलं? मी सरकारमध्ये राहिलोय, काय आलं लक्षात? महादेवराव शिवणकर आणि फडणवीस ताई यांची चौकशी झाली होती. हे कशा पद्धतीने कामकाज चाललं याचा मला चांगला अनुभव आहे.
मग याची निरपेक्ष चौकशी कशी होईल किंवा मग हे अ, याचं अ, शेवट कसा, म्हणजे या- न्याय कसा मिळेल या प्रकरणामध्ये?
न्याय काय न्याय मिळालाय, तुम्ही सकाळी दाखवलं, काय मला यापेक्षा काय न्याय पाहिजे?
पण अण्णा, हा जो हा जो पैसा जमा झालेला होता किंवा हा पैसा
मी कधी असे पैसे घेतले नाही बघ.
नाही, तुम्ही नाही घेतला तरी.
या ठिकाणी आम्ही या एकशे दोन नंबरचा रूमचा ताबा घेतला. आम्ही त्या ठिकाणी एक ठाण मांडून बसलो. आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवलेला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्या खात्याच्या मार्फत. आणि मग आम्ही गेल्या पाच ते सहा तासापासून राज्य शासन, जिल्हा प्रशासन, अनेकांना अँटी करप्शन म्हणजे नाशिक विभाग असेल, मुंबई असेल, राज्य शासन असेल, सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती दोन चार पाच कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी. आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली. आश्चर्य असे आहे की जरी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती, कारण की त्या ठिकाणी पाच ते सात मोठमोठ्या बॅग बॅगा या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या, दिसून आल्या. आणि त्या बॅगेतली रक्कम होती, त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती रक्कम त्यांनी लंपास केली आहे. तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे. अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं. त्या दृष्टीने याचा तपास व्हायला पाहिजे. हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला, कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला, हा एक तपासाचा भाग असू शकतो. भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही, इतकेच. या ठिकाणी जे अर्जुन खोतकर नावाचे आमदार होते त्यांचा पी ए किशोर पाटील दिनांक पंधरा पासून या एकशे दोन नंबरमध्ये तो वास्तव्यास होता.
किशोर पाटील.
तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता? उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला, आमची समिती येथे आहे, जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्यावर चौकशा लावू, हे लावू, ते लावू, असे पैसे दिले असतील. आणि या लोकांनी पैशाच्या थैल्याच्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या, दोन लाख, पाच लाख, दहा लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या. आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे, राज्यभर हे असं चालत असतं. आणि या भाजपच्या प्रशासनाला, सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे. ना खाऊंगा ना खाण्या देऊंगा असं फक्त तोंडाने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं, अत्यंत निषेधार्ह, ज्याचा जितका निषेध करावा तितका थोडा आहे.
हे समिती जे पण आमदार होते तर ते देखील या समितीमध्ये असताना इथे जो काही व्यवहार झालेला आहे या व्यवहाराच्या माध्यमातून सीसीटीव्ही फुटेजमध्ये ते क्लिअर होणार आहे की कोणासाठी हे पैसे जमा करण्यात आले होते. या संदर्भात आपण पण महाविकास आघाडीचे प्रतिनिधित्व करतात म्हणजे अण्णासाहेब, तर या संदर्भात आपली भूमिका काय असणार आहे आता? कारण इथं काँग्रेस, राष्ट्रवादी, सेना सर्व पक्ष आमदार पण आलेले होते.
आमची माहिती अशी आहे की महाविकास आघाडीची हे विरोधी पक्षामध्ये असतात, ते फक्त नावाला असतात, त्यांना काही अधिकार नसतो, त्यांना निधी वेळेवर मिळत नाही, त्यांना काही मिळत नाही, यांना हा हे याच्यात ते पूर्ण सहभागी होऊ शकतात. हे सत्ताधारी लोकच करतात आणि सत्ताधारी लोकांनाच पैसे दिले जातात.
नाही हो ना, मग समिती.
याच्यामध्ये महाविकास आघाडीचा
पी ए आश्वासन कमिटीचं नाव, अंदाज कमिटीच्या नावाने अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर अशा लोकांकडून एकूण पंधरा कोटी रुपये त्यांनी जमा केलं. त्या पंधरा कोटीपैकी पाच कोटी काल त्या विश्रामगृहामध्ये पकडले गेले. अगोदर मी अनिल गोटे यांना मनापासून अभिनंदन करतो, कारण या वयात एक मोठा भ्रष्टाचार त्यांनी काढला. अंदाज कमिटीचे अध्यक्ष तुम्हाला सर्वांना माहित आहे की आपले जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर आहे आणि किशोर पाटील त्यांचा पी ए. जोपर्यंत अध्यक्ष पी एला बोलत नाही तोपर्यंत पी ए काही काम करत नाही. आणि हे जे पैसे गोळा झाले त्याचा मुख्य आरोप अर्जुन खोतकर आहे. अनिल गोटेने तक्रार केलेली आहे, संजय राऊतने तक्रार केलेली आहे.
काल रात्रीपासून, काल रात्री मला लोकशाही पेपरच्या वार्ताहरचा फोन आला होता की असं असं मॅटर झालं. मी रात्री बघितलं आणि अनिल गोटे मागणी करत आहे की लाच लुचपत प्रतिबंध जे आपली असं आहे त्याला हे म्हणतात अँटी करप्शन, त्यांनी दाखल घेतलं पाहिजे, दखल घेतलं पाहिजे किंवा पोलीसच्या एस पीला बोलले ते दखल, पण कोणी तिथं आले नाही, कारण सरकार यांची आहे, हे दाबण्याचं.